देवाचे अस्तित्व. जगातील प्रत्येकच धर्मात देवाचे अस्तित्व मानण्यात आले आहे. जगात देव आहे की नाही हा खरं तर खूप मोठा प्रश्न आहे. या विषयावर कितीही चर्चा केली तरी हा विषय न संपणारा आहे. देव आहे किंवा नाही याबाबत प्रत्येकाचे वेगवेगळे विचार आहेत. दीर्घकाळ या विषयावर बोलले जाऊ शकते. या विषयाला ना सुरुवात ना शेवट आहे. हा विषय पृथ्वीच्या अस्तित्वापासून आहे. यावर अनेक चर्चासत्रे घडवून आणली जाऊ शकतात. आपण अनेक सण समारंभ, सार्वजनिक पूजा अर्चा करीत असतो. यावरून एक गोष्ट लक्षात येते की काही लोकांच्या मते देव आहे तर काही लोकांच्या मते देव नाही. पण मला वाटतं देव आहे. आपण श्वास घेतो म्हणजे हवा आहे, परंतु हवेला आपण बघू शकत नाही तरी तिचे अस्तित्व आहे ना, हे आपल्याला मान्य करावे लागेल. कारण जेव्हा कुठल्या अडचणीत सापडलो तेव्हा आपण देवाचे स्मरण करतो. देव दिसत नसला तरी कुठेतरी श्रद्धा आपल्याला ठेवावीच लागते. तो आपला पाठीराखा आहे या आशेवर आपण जगत असतो. काही लोक दगडाला शेंदूर फासून त्याची पूजा करतात. दगडाला देव मानणारे हजारो लोक आहेत. त्यांचे बरोबर आहे एका दृष्टीने. निसर्ग हा देव आहे आणि दगड निसर्ग निसर्ग निर्मित आहे. मनात भाव न ठेवता केलेली भक्ती म्हणजेच व्यर्थच, ती कशाचीही आणि कुणाचीही असो. देव आपल्याला कुठे म्हणतो की माझ्यासाठी तुम्ही उपवास करा आणि माझी पूजा करा. देव प्रत्येकात सामावलेला आहे. तो प्रत्येक प्राणी मात्रांमध्ये, निसर्गात आहे. फक्त त्याचा शोध घ्यावा लागतो. देवाचे अस्तित्व कणाकणात सामावले आहे. ही सृष्टी निर्माण करणारी जी परमोच्च शक्ती आहे त्यालाच आपण देव मानतो. अनेक संतांनी आपल्या विविध अभंगातून, रसाळ कीर्तनातून देवाचे वर्णन केलेले आहे. यातून देवाचे सुंदर रूप डोळ्यासमोर उभे राहते. आपण देवाच्या सुंदर रूपाला आपल्या मनात साठवून ठेवत असतो. करोना काळात डॉक्टर, पोलीस, परिचारिका यांनी अगदी देवदूत बनून लोकांची मदत केली. करोनासारख्या महामारीत हे सारे लोक अहोरात्र झटले. कित्येकांना आपले प्राण गमावावे लागले. अशा बिकट परिस्थितीत लोकांची मदत करणारी ही माणसे म्हणजे देवच होती. देवाचे कितीही उपकार आपल्यावर आहेत. बघा ना, त्याने आपल्याला सुंदर देह दिला आहे, ज्यामुळे आपण अनेक प्रकारचे कामे करू शकतो. जीवनाचा आनंद घेण्यासाठी एक मनही दिले आहे. इतकं सगळं आपल्याला देणारी ताकद म्हणजे देवच आहे. देवावर विश्वास ठेवायचा की नाही हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे. मी विश्वास ठेवतो म्हणून इतरांनी ठेवावा आणि मी विश्वास ठेवत नाही म्हणून इतरांनी पण ठेवू नये असे म्हणणे चुकीचे ठरेल. देव प्रत्यक्ष डोळ्याने दिसत नसला तरी त्याला आपण आपल्या मनाने पाहू शकतो. देव ही संकल्पना टाकाऊ नाही.
ती अनेकांची श्रद्धा असते. भरमसाठ सुखसोयी मिळून सुद्धा आत्मशांती मिळवण्यासाठी ईश्वराशिवाय पर्याय नाही. देव आहे किंवा नाही या एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत. कुठली बाजू निवडायची हा प्रत्येकाचा वैयक्तिक प्रश्न आहे. देव म्हणजे चैतन्य किंवा ऊर्जा. देवावर विश्वास ठेवूनच माणसाने एवढी प्रगती केली. देवाला कधी कुणी बघितलं का असा प्रश्न कुणाला केला तर त्याचे उत्तर हमखास नाही असे मिळणार. तो दिसत नसला तरी तो आहे याची साक्ष कित्येकदा आपल्याला मिळत असते. याकरता आपण एक उदाहरण घेऊ. आपल्या घरात काम करणारी बाई रोज येऊन धुनी भांडी झाडू पोछा करून जाते. तिने कधी सुट्टी घेतली तर आपण लगेच तिच्यावर आरडाओरड करतो. आपण जर तिला थोडं समजून घेतलं तर आपल्याला लक्षात येईल की तीही आपल्यासारखीच एक आहे. तिलासुद्धा कितीतरी जबाबदाऱ्या असतात, तिलासुद्धा कधीतरी पैशाची गरज भासत असणार असा विचार करून जर आपण तिला कधी काळी तिच्या मिळकतीपेक्षा जास्त पैसे देऊन जर तिची मदत केली तर तिच्या डोळ्यातील आनंद पाहून आपल्याला नक्कीच देव भेटण्याची जाणीव होईल. ज्यांना देव मानायचा आहे त्यांनी तो मानावा आणि ज्यांना नाही मानायचा आहे त्यांनी मानू नये. याकरिता कुणावरही जबरदस्ती नाही. प्रत्येक सत्यास पुरावा असतोच असे नाही. श्रद्धेला विरोध न करता श्रद्धेच्या नावाखाली होणाऱ्या अपप्रवृत्तींना विरोध होणे गरजेचे आहे. देवावर श्रद्धा ठेवताना आपल्यामुळे इतरांना त्रास होता कामा नये. हल्ली आणि अनेक धार्मिक उत्सवात भल्या मोठ्या डीजेच्या आवाजामुळे जो लोकांना त्रास होतो त्याला देवावरची श्रद्धा तर अजिबातच म्हणता येत नाही. खरा देव निर्गुण निराकार आहे. अहंकाराचा त्याग करून सद्वर्तन करणे म्हणजे देवाची खरी भक्ती होय. धन्यवाद.